नमस्कार बेंगलुर टाइम्स मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आज पोलीस प्रशासन माध्यमातून आज पोलीस स्टेशन मुंडे साहेब हे रूटमॅप काढत आहेत रूट मॅप कशा पद्धतीने काढण्यात येत आहे आणि रूटमॅपचं गणपती बदलचा जो सुरक्षा आहे तो कशा कशा पद्धतीने करणार आहे त्यांना विचारू आपण नमस्कार सर रूट काढण्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे चालू काळामध्ये गणेश मंडळ विसर्जनाचे मोठ्या प्रमाणात होत आहे त्याचबरोबर आगामी काळातील सण उत्सव तसेच ईद ए मिलाच्या अनुषंगाने शहरामध्ये रूट मार्च काढण्यात येत आहे सदारचा रुटमार्च हा प्रॉपर देवलोर शहरातील गणपती विसर्जनाचा मार्ग तसेच तस मार्केट एरिया तसेच मुख्य चौकातून काढण्यात येत आहे जेणेकरून जनतेला संदेश गेला पाहिजे की गणेश मंडळाच्या विसर्जनाच्या मिरवणुकामध्ये कोणीही विघ्न डालता कामा नये कोणीही दारू पिऊन किंवा डीजे लावून तमाशा करता कामा नये यासाठी एक पोलिसाचं एक शक्ती प्रदर्शन आहे याच्यातून लोकांना आवाहन करण्यात येत आहे की तुम्ही हुशार राहा अन्यथा पोलीस दल सज्ज आहे त्याच्यासाठी लुटमाच करण्यात येत